तांदळाचं पाणी चेहऱ्यावरती वापरायचं याबाबतचे तुम्ही बरेचसे व्हिडिओज इंटरनेटवरती बघितले असतील, इंस्टाग्रामवरती म्हणा किंवा यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती म्हणा, कारण की हा जो उपाय आहे तो हल्ली खूप व्हायरल होतोय. पण या उपायाचे नेमके फायदे काय किंवा हा उपाय नेमका कशा पद्धतीने करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. सर्वात पहिले हा जो तांदळाचा फेस पॅक आहे किंवा तांदळाचं पाणी जे चेहऱ्यावरती किंवा केसांवरती वापरायला सांगितलं जातं, हा उपाय खरं तर कोरियन उपाय म्हणून खूप जास्त व्हायरल आहे आणि कोरियन स्किन केअरमध्ये तांदळाच्या पाण्याचं किंवा तांदळाचं खूप महत्त्व असतं, कारण कोरियन्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती तांदळाचा वापर त्यांच्या स्किनसाठी करतात आणि आता ते ऑफकोर्स दुसऱ्या देशांमध्ये किंवा इंडियामध्ये सुद्धा व्हायरल होतोय. आता हा उपाय नेमका कसा करायचा, तर तुम्हाला काय करायचंय, तांदूळ तुम्हाला एका पाण्यामध्ये म्हणजे तांदूळ व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला दोन कप पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 चमचे तांदूळ त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि मग ते जे पाणी आहे ते तुम्हाला उकळून घ्यायचं आहे. 2 कपचं तुम्हाला 1 कप ते पाणी होईल इतपत उकळायचं आहे, म्हणजे 50% पाणी तुम्हाला कमी करायचं आहे आणि मग त्यानंतर तो जो 1 कप उरतो त्याच्यातलं पाणी तुम्हाला गाळून घ्यायचं आहे. स्प्रे बॉटल जर तुमच्याकडे असेल, मी तुम्हाला सजेस्ट करेन, मार्केटमध्ये ना इझिली ती प्लॅस्टिकची जी स्प्रे बॉटल आहे ती मिळून जाते, त्याचा वापर तुम्ही करू शकता. त्या बॉटल्स ऑनलाईन सुद्धा मिळतात, ते खूप बरं पडतं स्टोअर करण्यासाठी सुद्धा आणि वापरण्यासाठी सुद्धा. तुमच्याकडे जर ते नसेल तर कोणत्या तरी साध्या बाटलीमध्ये किंवा एखाद्या बोल तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये तुम्ही ते जे पाणी आहे ते स्टोअर करू शकता आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता तुम्हाला काय करायचंय, दोनदा ते जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. अप्लाय करताना तुम्ही जर स्प्रे बॉटल वापरताय तर तुम्ही डायरेक्ट ते जे पाणी आहे ते चेहऱ्यावरती स्प्रे करू शकता किंवा मग कापसाच्या मदतीने ते जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करू शकता. सकाळी फेस वॉश केल्यावरती टोनर म्हणून या पाण्याचा तुम्ही वापर करू शकता आणि रात्री पुन्हा झोपताना तुम्ही जेव्हा फेस वॉश कराल, चेहरा स्वच्छ कराल, त्यानंतर पुन्हा हे जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती स्प्रे करू शकता आणि पाणी स्प्रे केल्यावरती तुम्हाला ते तसंच तुमच्या चेहऱ्यावरती सुकू द्यायचंय, त्याला तुम्हाला पुसायचं नाही, जेणेकरून तांदळाच्या पाण्याचे जे बेनिफिट्स आहेत ते तुमच्या स्किनला मिळतील. आता याचे फायदे नेमके काय, तर तांदूळ जे असतं ना, तांदळामध्ये कोजिक ऍसिड असतं, ज्यामुळे चेहऱ्यावरती जी मृत त्वचा साचलेली असते ती निघून जाण्यामध्ये मदत होते, जेणेकरून तुम्हाला ऑटोमॅटिकली ब्राईट स्किन मिळते. कारण की डेड स्किन जर निघाली तर ऑटोमॅटिकली तुमची जी स्किन आहे ती बऱ्यापैकी इव्हन दिसते, सोबतच थोडासा जो डलनेस आहे तो कमी होतो, राईट. त्यामुळे इव्हन स्किन मिळण्यामध्ये मदत होते, एक्सफोलिएशन होतं. सोबतच तुमच्या चेहऱ्यावरती जर डाग असतील तर डाग कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होते, कारण कोजिक ऍसिड हे स्किन लाइटनिंगसाठी उत्तम ठरतं. आता स्किन लाइटनिंग म्हणजे तुमचा स्किन टोन चेंज नाही होणार, राईट. तुमच्या स्किनचा जो नॅचरल शेड आहे तो अजून लाईट नाही होणार. स्किन लाइटनिंगचा अर्थ असा होतो की तुमच्या चेहऱ्यावरती जर टॅनिंग झालं असेल किंवा तुमची स्किन डल झाली असेल तर तुमचा जो नैसर्गिक रंग आहे, ज्या रंगाने तुम्ही जन्माला आलेले आहात, तो रंग बऱ्यापैकी पुन्हा मिळवण्यामध्ये तुम्हाला मदत होते, राईट? सो तो एक फायदा होतो. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या चेहऱ्याचं ना टेक्स्चर खूप सुधारतं. जेव्हा तुम्ही तांदळाचा फेस पॅक जरी वापरताय किंवा तुम्ही तांदळाचं पाणी जरी वापरताय ना, तुमची स्किन छान तुम्हाला सॉफ्ट फील होईल, छान अशी एकदम सॉफ्ट आणि सपल बेबी स्किन असते ना, त्या प्रकारची स्किन मिळण्यामध्ये तुम्हाला मदत मिळेल. फक्त लगेच नाही होणार, ओव्हरनाईट होणारी ही गोष्ट नाहीये. हळूहळू तुम्ही तुमच्या स्किनच्या टेक्स्चर मधला जो फरक आहे तो तुम्हाला दिसून येईल आणि हळूहळू तुमची स्किन छान सॉफ्ट झालेली तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर अगेन मी जसं आधी सांगितलं, चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जाण्यामध्ये सुद्धा यामुळे मदत होते. त्यामुळे चेहऱ्यावरचे डाग कमी होतात, चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जातं, तुमचं जे टेक्स्चर आहे ते सुधारण्यामध्ये मदत होते. त्यामुळे तुम्ही जर नियमितपणे तांदळाचं पाणी तुमच्या चेहऱ्यावरती वापरताय तर तुम्हाला हळूहळू त्याचे चांगले बेनिफिट्स दिसून येतील. आणि जे ग्लास स्किन आपण म्हणतो ती सुद्धा बऱ्यापैकी होण्यामध्ये मदत होईल. खरं तर कोरियन्सची जी स्किन असते ते कम्प्लिटली वेगळी असते आणि इंडियन्सची स्किन कम्प्लिटली वेगळी असते. आपल्या इकडचं वातावरण, पुन्हा आपल्या पालकांची, आपल्या घरात जे लोक आहेत, आपल्या फॅमिलीची कशी स्किन आहे त्याच्यावरती आपली स्किन कशी असेल हे डिपेंड करतं. त्यामुळे आपली स्किन अगदीच कोरियनसारखी ऑफकोर्स होणार नाही, पण त्यातल्या त्यात आपल्या स्किनचं एक बेटर व्हर्जन आपल्याला नक्कीच मिळू शकतं. अशा पद्धतीने तांदळाचं पाणी चेहऱ्यावरती नेमकं कसं वापरायचं, याचे फायदे काय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.